कोपेश्वर मंदिराचा होणार विकास, महायुती सरकारने दिला निधी. एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा दिला निधी. कृष्णा नदीवर घाटाचे काम सुरू. राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करते. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदुत्व श्रद्धास्थान असलेले देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जाते. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षण भिंतीची दुरुस्तीही केली जाणार आहे.